बघा, नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comedy आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत स्वागत. बालाजी शेवाळे साहेब बघा इथं पोलीस पाटील यांच्यासोबत आम्ही आता ते मित्र येणार, मित्राला थोडं वेळ लागलाय म्हणून आम्ही थोडं फिरण्यासाठी आलेलो आहे. बघा, गप्पा गोष्टी करत फिरत चाललो आहे. बघा, लग्नामध्ये मी माझ्या लय वाढलो होतो मी.
असं?
आता डबल तीन पटीनं वाढलो आता मी.
हा.
मला लग्नाच्या तीन पोरी रिजेक्ट केले, 5-6 ठिकाणी रिजेक्ट करून टाकले वाळंग असल्यामुळं.
हा.
उद्या तर लय हटकुळा होते मी.
हा. नंतर बरीच.
तेव्हा काय आम्हाला ज्ञान नव्हतं पोरींचं बघायचं काय नाही ते येड्यावानी कसं खायचं.
हा.
मग एका ठिकाणी गावाला गेलो, मग त्या कुपसळ गाव का काय तर गाव आहे गोदरग्याच्या पलीकडे, ते मग ते ह्याच्यापासून नायगावमध्ये वाटतं.
हा हा
हा, मग तिथं गेलो होतो.
हा.
आमची माय घेऊन गेली, आमची आई ते रात्रभर गेलो आम्ही, सकाळी उठलो, गोदडी पांघरून घेऊन बसलो मस्त. सकाळी 5 वाजता ती पोरगी तिकडून बघू लागली वाटते, रिजेक्ट केली. आलं ते असलं काय गोदडी पांघरून घेतलं, बिमार बघायला बी मिळालं, तिथून वापस आले.
हा.
बरोबर जवळपास 22 ते 23 मुली बघितलं होतं.
बाबा,
हा, हे बघितलं
22-23.
हा, तेवढे मुली बघितले होते, तेवढे तेवढे बघा तेवढं. मग एकच मुलगी बघितली. मग आता हेच बोरगावची आमची देगलूर बोरगाव नाही का, करेक्ट देगलूर, देगलूर जवळ आहे.
हम्म.
पण इथलं गावाकडचं वातावरण लय छान आहे. इथं काय डुप्लिकेट सगळे लोक बी बरोबर नाही. गावाकडले सुखा दुखाला ते कोणी येतात येतात जवळ काय नाही.
येतात जवळ, काही अडचण आली, काही झालं दुःख सुख जवळ येते.
हा, मग सुखा दुखाला पडते.
हा.
मग इथं काही नाही, इथं सुख आमच्या बाजूला 6 वर्ष झाले, 7, 8, 9 वर्ष होते काय एका ठिकाणी बोलायला सुद्धा नाही ना, ओळखी नाही, असं होतं बघा.
हा. काय बी झालं तरी येणार बाहेर. हम्म.
आता हे आपण युट्यूबवर टाकलं ना, हे सर्वाला दिसते युट्यूब आणि फेसबुक तिथं टाकून.
हम्म. हा, फेसबुकला आणि युट्यूबला टाकून.
हा, टाकून द्या. म्हणजे आता हे आपले कसं आपली आपण ह्या जागा असो किंवा नसो, पण आपण जिवंत आहे तर दिसते.
हा.
आता माझी जवळपास 1000 माझ्या व्हिडिओला आहेत, मिसेसच्या 1-1.5 हजार जवळ व्हिडिओ असतील माझे.
असं.
हा, युट्यूबला माहीत 1000च्या जवळपास. हो. आणि दुसरे म्हणजे मिसेसचे चॅनल आहे कुक विथ मधुबाला म्हणून, कुक विथ मधुबाला, त्याच्यामध्ये फक्त रेसिपी असतात जेवणाचे वगैरे.
कोणतं? हा.
आणि मुलीचं आहे सुमिता इन स्नेल युट्यूब, तिथे वेगळे असे टाकते ते व्हिडिओ. आणि मुलाचे छोटे छोटे असे व्हिडिओ बनते त्याच्यात सुमिता इन स्नेल स्टोरेज, त्याचे तर लोक त्याला 4000 व्हिडिओ बनवले गेले.
हा, त्याच काय आपलं
त्याच्या नंतर फायदा होईल बाबा. आता
बेनिफिट आपल्याला
काय ना बाबा, आता त्याचं काय, ते 1000 सबस्क्राईब झालं तर मग पुढं काहीतरी होऊन जातं ते.
असं.
त्याचे 1500 सबस्क्राईब झाले, आपले 780 झाले, 82.
हं, हं,
आपले कसं आहे, आपले पैसे कमावायचे ना, आपला हेतू काय की बाबा आपल्या अंगामध्ये जे कला दाखवायचे, आपलं लोकांना कळाले.
हं,
आता एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना राहावं या उद्देशानं आजकाल बघा स्वतःच्या आई वडील स्वतःच्या आई वडिलांना लोक घराच्या बाहेर काढायला लागले, भावाला भाऊ ओळखायला तयार नाही, बोलणं बंद झालं ना.
हं, हं, हं. हो हो, आता
भाऊ भाऊ बहिणीला बोलणं कॉन्टॅक्ट 2 वर्ष 3 वर्ष बोलायलाच बंद झाले.
बोलणं आले तो त्याला किती करा.
किती करा बोलणं बंद झाले. आम्ही काय करतो की बाबा बोलणं, आई वडिलांची सेवा करा जा म्हणता, भावा बहिणीची प्रेम जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपले नाते विसरू नका.
हं.
आयुष्यामध्ये पैसा येतो जाते, पण गेलेले नाते परत येत नाहीत. बरोबर आहे की नाही?
ते म्हणा गेल्या द्यायला पटला, चांगले झाले की सोडून द्यायला आपलं.
हा, चांगलं सोडून आता आम्ही म्हणतोय बा सोडून जावा काय करा, ध्यान ठेवा आम्ही म्हणतात.
पण ध्यान ठेवा मागल्या माणसाला.
आता मी बरेच ते इकडे खूप मध्ये चांगलं दिसलं.
हम्म.
आता मी बाबा एवढं आम्ही असं केलं की बाबा माझ्या जवळपास मित्र 3 संसार तुटलेले होते जोडीला.
जोडल्या.
एका एवढी पोरगी होती, ती म्हणले मला करणं लग्नच करून घ्या.
हम्म.
आता लग्न करून घ्यायचं तिच्यासमोर मला म्हणलं बाबा मुलगी म्हणजे कसं आहे, एक आपली एक वैभव लक्ष्मी असते, पत्नी म्हणजे एक आपली वैभव लक्ष्मी असते.
आम्ही शिवाजीनगरला. तू कुठे नाही जमत नाही. आता मी चाललो गावाकडे.
भांडणं करू नये, कोणात हे करू नये.
कुठे आला तू? आहे होय, माझा करतोय.
तुम्ही जर पत्नीच्या डोळ्यातून अश्रू जर आल्या तर तुम्ही तोपर्यंत सुखी राहणारच नाही.
आम्ही औरंगाबादला चाललो रे.
म्हणून कोर्टापर्यंत गेले, मॅडमना समजून सांगलो, दोघे बी आता संसार सुखी आहे.
हम्म. बरं.
एकाचं एकाचं घरात उद्या 21 तारखेला घरात हे आहे.
हम्म.
एकटा त्याचंही तुटलं होतं ते बी चांगलं. आता तीन म्हणजे तुम्ही मला फुलं.
बरोबर. मस्त झालं.
हा, हे नंतर लोक सांगतात मला की बाबा घाटे भाऊमुळे आमचा संसार उद्ध्वस्त झाले, आम्ही एकत्र आलो.
हा हा. तेवढंच चांगलं तरी बघ झालं.
नंतर आपण सांगतात लोक.
हम्म.
आणि कोरोनामध्ये लई लोकांना आपण कोरोना म्हणजे काय एक सर्दी आहे, बाकी काय नाही.
सर्विस.
मग ते आम्ही कोरोनावर व्हिडिओ टाकलो की नाही बा, एक कप पाणी घ्या आणि आणि टाका, उकळा, त्याच्यात मीठ टाका आणि उकळून त्याची फक्त तुम्ही ती आते त्याची उलटी झाली तर सर्व खूप बाहेर करून द्या.
या.
तेच कोरोना आहे, बाकी काय नाही.
फ्रेश होतो.
हा, आपल्या लोक लय बरेच वाचले त्याच्यामध्ये, भरपूर सेवा केल्या.
हम्म.
रोज 3 वाजता उठायचं आणि रात्रभर लिखाण करायचं.
हम्म.
त्याच्यामध्ये कोरोनामध्ये नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे, राहुल गांधी आणि त्याच्यानंतर सोनिया गांधी ह्यांना लेटर मी पाठवायचं.
हम्म. हम्म.
रोज मेल करायचं डायरेक्ट.
असं.
लोकांना इथं लोक कोरोनामुळे त्रस्त झालेले आहेत.
हम्म.
पहिला व्हिडिओ टाकला होता बघा मी 2020ला टाकलो होतो जानेवारी. त्यावेळेस आपल्या देशामध्ये 10 ते 15 लोक आले होते कोरोनाचे.
हम्म.
त्यावेळेस म्हणलं होतं बघा केंद्र सरकारने आहे ना यांना क्वारंटाईन करायला पाहिजे.
हम्म.
क्वारंटाईन नाही केलं तर देशामध्ये आपली परिस्थिती अशी होईल की लोकांना अन्न अन्न म्हणून तडपावं लागेल, पोलीस लोक मरतील, त्याच्यामध्ये डॉक्टर लोक मरतील, स्मशानभूमीमध्ये जागा मिळणार नाही आणि एवढे पैसे होईल ते.
हम्म. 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 हम्म.
तसंच होऊन गेले ते,
<laughs>
असं झालं. त्यामुळे लोक राजकारणी लोक त्याचा फायदा झाला, लक्षच देत नाही.
राजकारणी त्याला लक्ष द्या.
आले त्याला मग क्वारंटाईन केलं ते, मग
पुन्हा त्याला म्हणा केस टाकायचे. मी मागे 2020 ला पाठवलं होतं ते झाले.
ते डिलीट डिलीट केले लोक. आता हे लोकांना टीका
हा.
बघा की आता हे आपले व्हिडिओ कुठं कोणी सर्वांना बघतात आता युट्यूबवर.
हम्म.
ते आपले आम्हाला काय वाटतं की बुवा चांगलं. आता मी पहिले 1000 लोक तयार केले होते, पायी पायी फिरायचं, माझ्याकडे गाडी नको काही नको, तुम्ही कुठले नांदेडचे नाव वगैरे घ्यायचं इथले आहे, असे करून आपण नंदू मित्र मंडळ स्थापना केले.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये सुखादुःखाला कोणाचे दवाखान्याचा प्रॉब्लेम असेल तिथे आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जो डॉक्टर आहे त्याच्यामध्ये त्यांनी कमी पैसे घ्यायचे, असं कोणी कंपन्या असतील तिथं कंपनी लावून द्यायचं.
हम्म. हम्म.
मग असं हळदी कुंकाचा कार्यक्रम घ्यायचा, म्हणजे 1000 लोक त्या दिवशी आहे हळदी कुंकाच्या दिवशी एक दिवस कोणी जेवण बनवायचं नाही. बाया लोकांना कसं एक दिवस सुट्टी पाहिजे. 1000 लोक आम्ही कोणी 500 कोणी 1000 जमा करून 1000 लोकांची तिथे जेवण बनवायचे. सर्व बाया कुटुंब मग 10वी 12वी जे लोक असतात पुरं त्यांचे सत्कार करायचे. त्याच्या अंगामध्ये कला आहे, त्यांनी कला सादर करायची.
चला दाखवायचं.
हा, आता मी पहिले 23 आवाज काढत होतो, ते 23 आवाज सर्व प्राण्यांचे पक्ष्यांचे हिरोचे एवढा आवाज करून मग समाजाचे प्रबोधन, दारू बंदी हे याच्यावर नाही करायचं.
हम्म.
आता आता व्हिडिओ टाकतो तेव्हा लय लोक दारू गुटखा हे भरपूर आपण
बक्कळे बनेला तुम्हाला
अहो लय समाजासाठी लय काम केले आपण लोकांसाठी बाबा.
भरपूर त्याला भरपूर.
हा, लय लोकांचे तुमचे लोक संसार
आणि शाळामध्ये एवढं डोसकं चाललं नव्हतं, बाहेर चाललं.
हा लय शाळा निघाली की काय तेच.
<laughs>
पहिले आपण 10वीला नव्हतो काय, 10वीला पहिले एक मिथुन चक्रवर्तीचा आवाज काढलो होतो, मनमाटो काय त्याच्यावर सत्काराला तेव्हापासून मी किती लय वाटायचे.
हा. हा हा. नाही.
आता 1 लाख काय 10 लाख लोक असले तरी आपण डायरेक्ट असं बोलतो आपण, पण असं कोणी सोबत बोललं की भीती वाटायची असं.
हम्म. हम्म.
आता काय भीती वाटत नाही, तोपर्यंत येतील काय नाही. आम्ही गावाकडे कोणी येऊ द्या त्यांना चहा फराळ काय जेवण केलं. आता ST इकडे आलो ना ट्रॅव्हल्समध्ये, त्यांना 10-10 लोकांना चहा पाजून पाठवतो. गावाकडे आपण ती राहते, प्रेम राहते. म्हणून बघा मित्रांनो, आम्ही आलेले आहे बघा इथे फिरू आले आम्ही. आता मित्र येणार आहेत आमचे गुरुजी, त्याच्यामुळे आम्ही आता इथं काय ते वेळ जावा म्हणून आम्ही इथं रोडनं आता थोडं गप्पा मारत बसले. 35 वर्षानंतर आमचे मित्र भेटले शेवाळे साहेब आपले पोलीस पाटील. तिथेच थांबवते मग येतील तोपर्यंत.
ठीक आहे.
हा.
चला.
माझा इथं मुक्काम आहे की जायचं आहे?
मुक्काम आहे.
मग पोराला लावून देऊ तिथं कंपनीमध्ये.
पोराला लावल्याशी जायना मी.
कारण का तिथं लावले ना आपले जवळचे मित्र आहेत.
हा हा.
कधी आडी अडचणला काही कमी पडू देत नाही पैशाला.
तेच म्हणालो तुम्ही.
हा, कधी सुख झालं, कधी मुलगी काय, कधी सुख आहे.
हा हा.
आपण बोलले की डायरेक्ट काय अडचणी दूर होऊन जातात.
हा. बरोबर.
आणि ते बी माणसं चांगले आहेत.
हा.
ओळखीचे असल्यामुळे कसं आता हे लोक कॉन्ट्रॅक्टमध्ये असे ओळख नसले का 10-15 दिवस काम केले,
नाही ना, ते कॉन्ट्रॅक्टरची नाही.
पगार हे कमी देत देत नाही ते लोक.
हा, दे ना.
आणि ओळखीचं असलं म्हटलं की तिथं आपण वसूल करू शकतो, प्रॉब्लेम येत नाही तिथं.
हा. होय. हे वगैरे कटायचं का?
हा, बघू आता PF असेल बहुतेक तिथं त्यांच्याकडे. आता त्यांनी बऱ्याच कंपन्या चालू केल्या, त्यांच्या स्वतःच्याच कंपन्या आहेत हा.
हम्म.
एक एक ठिकाणी अजून दुसरीकडे काय कॉन्ट्रॅक्ट आहे का?
हम्म.
पानपुरी घेता का टेस्टिंग?
आहे ना.
हा, गुरुजीचं किती वेळ लागते काय नाही यायला?
गुरुजी गुरुजी सर असल्याला घेऊन येतो काय?
हा, गजबारे चांगला माणूस होता, गेला बाबा. आपले किती लोक आहेत काय नाही ते क्लासमेट. फोन करा बरं, काय म्हणते काय नाही, किती वेळ लागते की
हा. आटे सर गडबड करायचं हो.
वेळ लागते काय म्हणले त्यांना?
निघाला की नाही? आलो एका मिनिटात.
गाडीवर आहेत का ते? निघाले.
किती येतात?
हा,
चलत येतात.
बघा मित्रांनो, बघा हे भोसरी परिसर बघा. झाले. आम्ही गावाकडे झाले इकडून ह्या ट्रॅव्हल इथून बस
मग सगळे इथलेच
काय पार्सल पाठवायचं असलं की करावं इथून घेऊन तिकडून आमच्या गावाकडून पाठवले डायरेक्ट इथे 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 येतात इथं.
इथून. इथं आणतो ते गाडी इकडच्या गाडी भरतो.
हा, मग त्यांना आम्ही नाश्त्याला चहाला 200 रुपये दिले, खुश होऊन जातात. मग व्हिडिओ युट्यूब म्हणलं की त्याला काय वाटतं पैसे आमचे बी टाका व्हिडिओ. लय गर्दी आहे तिथे.
छान वाटतं त्यांना बी ओळखी होते.
त्यांना होय.
मला आपल्याला तिकडे गावाकडे आपल्या काय म्हणते नातलगामध्ये परिवारामध्ये मान नाही.
मान नाही मला.
आपलं तिथून पण लय डिमांड आहे.
अहो, बाहेरच मान राहते आपला.
हा बाबा, गावाकडे आपलं.
अहो, आपल्याला सगळं अधिकाऱ्यापाशी लय मान आहे आपलं.
हा.
कलेक्टर येऊ द्या, पोलीस PI येऊ द्या, सगळं.
आपण एवढं नातलग राहून सोडून आता आपले CID मध्ये लोक आहेत.
हम्म. हम्म.
CID आपलं ते बी लई चांगलं बोलतो. CID असेल, PSI, सर्व लोक राजकारणी मोठे मोठे आहेत.
हम्म.
आपले ते नातलं सोडून गाव गाव बी आहे, गावामधले बी तिथे लोक काय विचार करायचे.
हा.
पहिले दात काय ते घाण घाण बोलत होते.
आता CID मध्ये होता की यांना जांभळीकर म्हणून होता, माहिती ना?
हा हा. काय नाव?
जांभळीकर, जांभळीकर.
नाव काय त्याचं? नंबर वगैरे आहे का? कुठं कुठं होते CID मध्ये?
नांदेडला होता.
नांदेडला होते.
LCB मध्ये.
हा.
आता या कारखान्याला बदली झाली.
कुठं?
कारखान्याला, रामतीर्थला.
कारखाना बंद झाला वाटतं ना?
पोलीस स्टेशनात नाही आता. कारखाना आहे.
नाही, बंद, कारखाना बंद झाला वाटतं ना?
बंद झाला, पण पोलीस स्टेशन झाले ना.
एवढा मोठा कारखाना कसं काय बंद झाला म्हणा ते?
भ्रष्टाचारमध्ये.
काय हे राजकारणी लोक बंद केले वाटते.
हा, खाऊन खाऊन बाहेर करून.
ते किती नंबर एक मध्ये चालत होता नांदेड जिल्ह्यामध्ये.
हम्म.
तेवढ्या लोक.
महाराष्ट्रामध्ये पहिला होता ती कारखाना.
हा, मग किती लोक जगायचे आणि लई लई यायचे तिथं.
हा, सगळा मोठा होता कारखाना.
यायचे तिथं लई साखर खाऊन जायचे.
हा, भयानक कारखाना होता.
थोडं माहिती द्यावं म्हणलं.
महाराष्ट्रामध्ये ते नवा कारखाना.
बघा, हा परिसर छान आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी. पुण्यामध्ये राहण्यामध्ये लय अवघड आहे, लय खर्च आहे बाप बाबा.
पैसा आहे पुन्हा आहे सर.
पुन्हा आहे पैसे नाही काय.
हा, पैसे पुन्हा.
काम करतो
हा,
बाहेर जर निघालं पोराला जर घेऊन 500 रुपये गेले म्हणा ते नाही.
500 रुपये.
पोरं गेले की कोणी वडापावमध्ये, कोणी पानपुरी असले लय हो, काही जमत ना.
होय. घ्यावंच लागते ते लेकराला.
काही खेळणी वगैरे असल्या की झालं.
घ्यावंच लागते, काय तर घरभरती करावंच लागते.
हो. बघा मित्रांनो, बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.